नेपाळमध्ये देवदर्शनाला गेलेल्या जळगावची भाविकांची बस नदीत कोसळून सत्तावीस जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हा भीषण अपघात नेपाळमधील तनहुन जिल्ह्यात शुक्रवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास घडला. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील वरणगाव, पिंपळगाव, तळवेल, आचेगाव इथले सुमारे ऐंशी भाविक देवदर्शनाला गेलेले होते. सुरुवातीला ते अयोध्येला गेले, त्यानंतर ते नेपाळला गेले होते. त्यांची बस पोखराहून काठमांडूला जात असताना मारसांगडी नदीत कोसळली. या बसमध्ये चाळीसपेक्षा जास्त भाविक बसले होते असं सांगितलं जातंय. त्यात आतापर्यंत सत्तावीस जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झालेत. मृतांचा आकडा अजून वाढण्याची भीती वर्तवली जाते.
सोळा तारखेला दुपारी गेले. आज सकाळी सकाळी साडे अकराच्या दरम्यान त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. अजून पूर्ण डिटेल काही आली नाही आहे.
आपल्या गावातनं किती लोक गेले या सगळ्या?
गावातले प वीस पंचवीस जणं आहे. आमच्या वाड्यातलेच आठ जण आहे.
आणि हे कधीपासून गेले होते नक्की?
सोळा तारखेपासून.
कोणत्या कोणत्या गावांना जाणार होते काय?
नेपाळ आधी इथं गेले, अयोध्या गेले, अयोध्याला आरती वगैरे घेऊन तिकडे गेले नेपाळकडे.
तुमच्या परिवारातलं या सहलीला कोण कोण गेलेलं आहे?
मम्मी, वडील, मोठा भाऊ आहे, मोठी आई आहे, मोठे आहे दोन, अजून काकू आहे.
आता एक परिवारातले आपले एकूण किती सदस्य गेले?
आठ.
आठ जण. आता ह्या अपघाताचं वृत्त कळल्यानंतर तुमचा काही संपर्क झाला आहे का?
नाही अजून.
अपघाताचं कसं कळलं तुम्हाला? कोणी सांगितलं तुम्हाला?
अपघाताला दाजीची आई गेली होती, त्यांचा व्हिडिओ कॉल चालू होता, त्यांच्यासमोरच अपघात झाला. व्हिडिओ कॉल चालू असतानाच अपघात झाला. जसा अपघात झाला तसा त्या आई बोलली ॲक्सिडेंट झाला आणि नंतर ॲटोमॅटिक फोन बनून कट होऊन गेला. तेव्हा ते कळलं आम्हाला.
चार लेडीज होत्या आणि दोन जेंट्स होते आणि समजा आमच्या त्याचा मुलगा, त्याची बाय वाईफ, म्हणजे असे आमच्या घरातलं होतं सर.
तर ते सोळा तारखेला इथून दुपारी दीड वाजेला बसले गाडीनं. मग ते ब आपले अयोध्येला उतरले. अयोध्येला त्यांना आरती गिरती तरी केले भरत महाराजजवळ आणि मग तिथून गोरखपूरला निघाले. गोरखपूरला ते फिरले तरी ते कोणी महादेवाचं मंदिर तिथे आणि तिथून मग पोखरा आहे तरी ते येणार काढले सकाळी, म्हणजे बा आज सकाळी ते तिथे होते ते पोखराहून. आज सकाळी माझ्या लहान्या भाऊशी माझा व्हिडिओ कॉलवर बात झाली, गोष्ट झाली. तो म्हणे भाऊ मस्त मजा येऊन राहिले सगळे फिरून, मग फिरून राहिले सर आन आनंदामध्ये सगळे. आणि सकाळी ते निघाले आणि पावणे अकरा अकराच्या दरम्यानमध्ये असा ॲक्सिडेंट झाला.
तुम्हाला कसं कळलं ही घटना?
आम्हाला समजा आता आमच्या दाजीचा कॉल चालू होता, तर त्याचा आईचा कॉल चालू होता. त्याच्या आईचं एकदम त्याच्या आईने सांगला ॲक्सिडेंट झाला आणि त्याचा फोन बंद झाला. लगेच लहान्या भाऊने त्या प्रवीण पाटीलच्या फोनवर फोन लावला, तरी दुसऱ्या माणसानं उचलला. त्याने सांगला बा की तुम्हारे इनका ॲक्सिडेंट हो गए, तुम ताबडतोब इधर आओ बोले. बस मग तेव्हापासून आमचं हेच झालं नाही, त्याचा फोनच बंद झाला.
आज आमचं वरणगाव शहर व परिसरावर दुःखाची शोककळा पसरलेली आहे. आमच्या वरणगाव येथील आमचे मार्गदर्शक सुधाकर भाऊ जावळे व संदीप भाऊ सरोदे आणि त्यांच्यासोबत वरणगाव शहर व परिसरातून जवळजवळ ब्याऐंशी लोक हे देवदर्शनाला गेलेले होते. अगोदर ते अयोध्येला गेले, तिथून ते काशीला गेले, काशीहून ते काठमांडूला गेले. कालच माझं त्यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की बुवा आज आम्ही इथे पाऊस चालू आहे, उद्या आम्ही प्रवासाला निघणार आहे. आणि आज सकाळी माहिती मिळाली की बस ही दरीत कोसळली अकरा साडे अकराच्या सुमारास आणि फार मोठी हे दुःखद घटना झालेली आहे.
ही घटना कळताच जळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ नेपाळ दूतावासाशी संपर्क केला. त्यानंतर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, आमदार संजय सावकारे हे तत्काळ मदतीसाठी जळगावहून नेपाळला रवाना झाले. दरम्यान या घटनेत मृत्यू पावलेल्या व्यक्तींचे मृतदेह वायुसेनेच्या विमानाने नाशिकला आणले जातील. त्यानंतर नाशिकहून गाडीने त्या त्या गावात आणले जातील असं प्रशासनाने कळवलंय. या दुर्घटनेमुळे जळगाव जिल्हा शोकसागरात बुडालाय. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.